तुम्हाला देखील नवीन नवीन रेसिपीज टेस्ट करायला आवडतात का? तर आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. तर आजची जी रेसिपी मी शेअर करणार आहे ती स्नॅक्स टायमामध्ये देखील तुम्ही करू शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील ही रेसिपी करू शकता. हेल्दी आणि टेस्टी अशी आजची रेसिपी आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी घेतलेली आहे 1 कप कोथिंबीर, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला आलं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मिक्सरमध्ये तुम्ही बारीक वाटून घेतलं तरी चालेल. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही मिरची देखील घालू शकता, म्हणजे आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा देखील करू शकता. पण मी इथे फक्त आलं आणि लसूणच ठेचून घेणार आहे. ठेचल्यामुळे त्याचा टेस्ट छान येते, त्यामुळे मी आलं आणि लसूण ठेचून घेतेय. सोबतच त्यामध्ये 1 चमचाभर जिरे घालून घेतलेलं आहे आणि थोडंफार यामध्ये मीठ घालून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते छान ठेचता येईल. यासाठी ठेचण्यापुरतंच इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. तर बऱ्यापैकी इथे आपलं थोडंसं जाडसरच असं मी वाटून घेतलंय. तर या पद्धतीचं ठेचून घेतलं की त्याचा छान अर्क उतरतो, त्यामुळे मी या पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. कधीही कोणतंही मिश्रण ठेचत असताना तुम्ही त्यामध्ये कच्चे जिरे वापरा, त्याने छान दुप्पट टेस्ट येते. तर आता हे मिश्रण आपण काढून घेऊया. आता साईडला ठेवून द्यायचे. सोबतच इथे मी एक भांडं घेतले, त्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन घालून घ्यायचं आहे. 3 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि साधारण 2 चमचे इथे मी बारीक रवा घालून घेतेय. तांदळाचं पीठ जर घालणार असाल तर रवा नाही घातला तरी चालेल, पण रव्याने छान कुरकुरीतपणा येणार आहे, त्यामुळे मी रव्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल. 2 चमचे सफेद तीळ घालून घेतलेत. 1 चमचा ओवा हातावर चोळून घेतलाय, तो घालून घेतलेला आहे. तिखट आवडीनुसार घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जर मिरचीचा ठेचा घालणार असाल तर तिखट नाही घातलं तरी चालेल, दोन्हीपैकी एकाचा वापर करू शकता. पण मी इथे तिखटचा वापर केलेला आहे, मिरची घातलेली नाहीये, कारण तिखट घातल्यामुळे छान त्याला कलर येणार आहे, त्यामुळे तिखटचा वापर केला आहे. 2 चमचे आपल्याला इथे दही वापरायचे आहे. दही जर नसेल तर इथे तुम्ही लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इतपत मी बॅटर करून घेतले. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. सोबतच आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे, म्हणजे ज्या भांड्यात आपण या वड्या सेट करणार आहोत त्यासाठी हे भांडं मी घेतलेलं आहे. इथे केक टीन मी घेतलं आहे, तुम्ही इथे प्लेट देखील घेऊ शकता. त्याला छान ऑइलने ग्रीस करून घ्यायचे.
आता ही सगळी तयारी झाल्याच्या नंतर आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की इथे मी हिंग घालून घेतलेला आहे आणि सोबतच त्यामध्ये आपण जे लसूण आणि आलं ठेचून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचे लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोथिंबीर कमी जास्त केली तरी काहीच हरकत नाही आहे, तरी देखील आपल्या ज्या वड्या आहेत त्या खूपच सुंदर होणार आहेत. आणि कोथिंबीरऐवजी इथे तुम्ही मेथीचाही वापर करू शकता, त्याने देखील खूपच सुंदर आणि टेस्टी अशा वड्या होतात. तर आता 2-3 मिनटं हे छान मी परतवून घेतलेलं आहे. इतपत परतवून झालं की आता यामध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं चमच्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे मिश्रण जर तळाला चिटकलेलं असेल तर तेही छान मिक्स होऊन जाईल. तर पूर्णपणे मिश्रण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सतत हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. तर याच्या गाठी वगैरे होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला, तर स्पॅच्युलाने सतत मिक्स करायचं आहे. हे तयार करत असताना शक्यतो नॉनस्टिक भांड्याचाच वापर करा, कारण की हे मिश्रण तळाला चिटकण्याचे चान्सेस असतात. तर बऱ्यापैकी हे मिश्रण आपलं थिक होत चाललेलं आहे. याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे सतत मिक्स करायचं आहे. साधारण 10 मिनटं लागले मला हे मिश्रण मिक्स करण्यासाठी. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. या पद्धतीने याचा गोळा तयार झाला म्हणजे समजायचं आपलं मिश्रण बऱ्यापैकी इथे सेट झालेलं आहे. तुम्हाला हवं तर याची तुम्ही वाफही काढून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी तळाला चिटकलेलं आहे. तर यासाठी नॉनस्टिक भांड्याचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला नंतर ते क्लीन करताना सोपं जातं. तर इथे मिश्रणाचा गोळा तयार झाला, आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता आपण जे तयार केलेलं केक टीन आहे, ऑइलने ग्रीस करून ठेवलं होतं, त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच ही प्रोसेस करायची, म्हणजे मिश्रण छान सेट होतं आणि आपल्याला वड्या ज्या पडणार आहेत त्या छान पद्धतीने पडल्या जातात. तर इथे बऱ्यापैकी मी स्पॅच्युलाने प्रेस करून घेतले. आवडत असल्यास यावर सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहेत, पण आपल्या वड्या छान दिसण्यासाठी हे मी घालून घेतीये. पुन्हा थोडंसं स्पॅच्युलाने हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे जे सफेद तीळ घातले ते देखील छान चिटकले जातील. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तास तरी असंच रूम टेम्परेचरला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मिश्रण बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता आपण त्याला डीमोल्ड करून घेऊया.
आणि त्याच्या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर हव्या त्या शेपमध्ये तुम्ही इथे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे केक टीनमध्ये केलेला आहे, त्यामुळे आपण याला स्क्वेअरमध्येच कट करणार आहोत. खूपच सुंदर झालेली आहे आपली इथे वडी. तर आता मी इथे कट करून घेतलेला आहे. व्हिडिओ फारच मोठा होत चाललेला होता, त्यामुळे मी डायरेक्ट कट करून तुम्हाला दाखवले. खूपच सुंदर. तर या तुम्ही डीप फ्राय करून खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून देखील खाऊ शकता. या वड्या आम्ही अशाच खाणार आहोत, त्यामुळे डीप फ्रायचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाहीये. तर या वड्या चटणी सॉस कशासोबतही खूपच टेस्टी लागतात. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली? नेहमी त्याच पद्धतीने वड्या जर तुम्ही करत असाल तर एकदा या पद्धतीने वड्या नक्की ट्राय करा, खूपच आवडतील. नेहमीच्या वड्यांपेक्षा थोडीशी वेगळी टेस्टी आणि हेल्दी अशी वडी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.